नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जे काही मंत्रिपदाचे खाते वाटप होते ते खाते वाटप झालेले आहेत आणि ते खाते वाटप कोणाला कोणतं खातं मिळालेलं आहे आणि हाच कारभार आता पाहण्यासाठी एकदम सविस्तर होणार आहे की जे काही कामं वगैरे पेंडिंग राहिलेले असतील खाते वाटपाच्या ह्याच्यामुळे ते खाते वाटप आता झालेलं आहे आणि त्याच पुढचे जे काही कामं असतील ते सुरळीतपणे आता होण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. तर कोणाला कोणतं खातं, कोणाकडे कोणतं खातं आलेलं आहे ते सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. राज्यमंत्री राज्य मंत्रिमंडळाचे खातेवाटप एकवीस डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आलेले होते. याबाबतची अधिसूचना राज्य शासनाने प्रसिद्ध केली. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील खालील मंत्रिमंडळाचे खातेवाटप पुढीलप्रमाणे करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा वगळून विधी व न्याय, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क आणि इतर कोणत्याही मंत्र्यांना विवक्षितपणे नेमून न दिलेले विभाग किंवा विषय. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्याकडे वित्त व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क. त्यानंतर मंत्री हे श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ, श्री हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य, श्री गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण खोरे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन, श्री गणेश नाईक यांच्याकडे वने, श्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा व स्वच्छता, श्री दादा सा दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, श्री संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण, श्री धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा व ना ग्राहक संरक्षण, श्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता, श्री उदय सावंत यांच्याकडे उद्योग, मराठी भाषा, श्री जयकुमार रावल यांच्याकडे पणन, राजशिष्टाचार, श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन, श्री अतुल सावे यांच्याकडे इतर मागास, बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, श्री अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, त्यानंतर श्री शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म, सा माजी सैनिक कल्याण, ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्याकडं माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य, श्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ.
कु आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल विकास, श्री शिवें शिवेंद्रसिंह भोसले सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून, ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खातं देण्यात आलेलं आहे. श्री जय कुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज, श्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य, श्री संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग, श्री संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय, श्री प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन, श्री भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी फलोत्पा फलोत्पादन खारभूमी विकास, श्री मकरंद जाधव पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, श्री नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व्यवसाय व बंदरे, श्री आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार, श्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, श्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण आणि राज्यमंत्री हे खालीलप्रमाणे आहेत. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्याकडे वित्त नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार, श्रीमती माधुरी मिसाळ यांच्याकडे नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ, डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म, श्रीमती मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, श्री इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद आणि जलसंधारण, श्री योगेश कदम यांच्याकडे गृह, शहरी महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन. अशा पद्धतीने हे खाते वाटप झालेलं आहे.
त्यामुळे आता जे काही कामे असतील ते इथून पुढे सविस्तर जे काही ज्यांच्याकडे जे खातं आलेलं आहे त्यांच्याकडे त्या पद्धतीने ते कामे होण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि आपल्याला लवकर जे काही आपले मार्ग प्रश्न असतील हे असतील ते सर्व आता सुरळीतपणे सुटणार आहेत. अशा पद्धतीचा आपण एक नवीन अपडेट होतं ते पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करतात माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.